लोक बोलायला बोलतील काही त्यांच्या स्वतःच्या पदरचं काही याला खायला घालायचा नाही. तीन चार मैदानं मला चान्स भेटली नाही, पण आता ही परिस्थिती असल्याच्या नंतर आता असं झालं की मैदानात यायचं का नाही यायचं, तर माझा तिकडचा खेळ चांगल्यापैकी चालू आहे. तिथं तीन फेऱ्यात मैदानात हमेशा हरण्या गुलालाच आहे.
बरं, असा चांगला पळतोय,
माझी तयारी आहे ना, कोणी गाडा मालक असेल ना त्यांनी आपल्याला सांगावं की मला तुझ्याशी खेळायचं आहे, शंभर टक्के आपण खेळू.
चांगला उत्तर दिला, कारण जी लोक बोलतात ना हारण्या मुंबईला का पळत नाही, तर नक्कीच आज हा चांगला उत्तर आहे. आज पैरा कोण होता सांगाल का तुम्ही?
आज पायरा होता गोटचा सर्जा.
सावली मैदानाला कोण होता पैरा?
सावली मैदानाला जितेश शेटकालन यांचा सैराट होता.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा गाडा मालक बबलू शेठ फुलोरे आज पुन्हा मला वाटतं सलग पाचव्या मैदानामध्ये हरण्याला आज परत घेऊन घरी जातात. तर आपण विचारूया, कारण भरपूर जणांची चर्चा होती हारण्या मुंबईला पळत का नाही, पण आज मी बघतोय ना, मी स्वतः साक्षीदार आहे की चार आता हा पाचवा मैदान हारण्या घरी चाललाय परत. दादा नमस्कार.
नमस्कार.
भरपूर जण बोलत होती की हारण्या हा मुंबईला का नाही पळत, पण आज मी स्वतः बघतोय कुठेतरी आजचा आजचा हा पाचवा मैदान, पाचव्या मैदानामध्ये टेम्पोमध्ये बैल भरताना दिसला आणि मला पण वाटलं चला दाखवूया. काय बोलाल?
ना आता परिस्थिती अशी झाली की मी दोन वेळा ओल्याला नेला, दोन वेळा ओल्याला जोड नाही, तिसरी वेळ उसाटण्याला नेला तिथं जोड नाही, चौथी वेळ खिडकाळी मैदानला, सावली मैदानला, आपला देसाईला तिथं नेला त्याला जोड नाही, आणि पाचचा पाचवा मैदाना. लोक बोलायला बोलतील काही त्यांच्या स्वतःच्या पदरचं काही याला खायला घालायचा नाही, घालायला आपल्याला लागतं न्या, आणि आपल्याला सर्व पोराटारांचं सर्व आपण बघतो काय खर्च आहे ना काय नाही.
बरोबर बरोबर बरोबर
पण आता कुठेशीन तरी इथं खेळण्याची परिस्थिती अशी झाली का आपण कुठेतरी बैल तो बदलापूरवाल्यांच्या नावावर चेतन शेटच्या पलवाला दिले, त्याच्यामुळे आपण या मैदानाला येऊ राहिलो आणि आज पळू राहिलो. नाहीतर माझा तिकडचा खेळ चांगल्यापैकी चालू आहे. तिथं तीन फेऱ्यात मैदानात हमेशा हरण्या गुलालाच आहे आणि काही ना काही आहे.
बरोबर
आता तरी इथं तीन चार मैदानं मला चान्स भेटली नाही, तर मी त्या दिवशी दौंडला आपल्या चिचपर्याचं लक्ष घेऊन गेलो गोपालबाबा महाराजांचा, आणि तिथं तीन नंबरचा मानकरी झाली, लाख रुपये बक्षीस भेटली.
बरोबर
तर त्या बेसवर तिकडे पडला तर म्हणून मी तिकडे जातो.
बरोबर
पण आता इथं जोड नसल्याच्या नंतर मग इथं बैलाला बैठी ठेवून बैलाची आपण फिटनेस आणि या जाम करून घेतल्यासारखं होईल.
बरोबर. कुठेतरी एक चांगला उत्तर दिला, कारण जी लोक बोलतात ना हारण्या मुंबईला का पळत नाही, तर नक्कीच आज हा चांगला उत्तर आहे. बघा आज गाडी भाडा असो, सर्व मुलं असतील, इतके जणांचा खर्च आणि कुठेतरी बैल परत जातोय, तर नक्कीच गाडा मालकाला सर्व तो खर्च झेपावा लागतो. आणि जो हारण्या आहे हा मुंबईमध्ये दाखवून देतोय की आज त्याला जोर होत नाही, तर नक्कीच मुंबईला असा चांगला पळतोय.
माझी तयारी आहे ना, कोणी गाडा मालक असेल ना त्यांनी आपल्याला सांगावं की मला तुझ्याशी खेळायचं आहे, शंभर टक्के आपण खेळू, चांगल्यापैकी मैत्रीपूर्वक खेळू. पण आता ही परिस्थिती असल्याच्या नंतर आता असं झालं की मैदानात यायचं का नाही यायचा, कारण आपण कुठेशीन तरी इथं मैदानात आल्याच्या नंतर मग आपली वरची चांगली पळणारी मैदानं, चांगली चांगली मैदानं आपल्या हातातून जातात आणि आपल्याला तिथेशीन पण चांगल्यापैकी मान सन्मान आहे.
बरोबर.
भरपूर जणांचा फोन असतात, हरणे आम्हाला पलवाला द्या, आमच्या पायऱ्यात द्या.
मग कुठेशीन तरी त्यांना पण आपल्याला शब्द देता नाहीत. आणि आता आपण चेतन शेटला एक शब्द दिलेला आहे की बाबा तुमच्या नावाने पलवा हरण्याला, निदान त्यांच्या तरी नावाने शर्यती होतील, तर त्याही नाही.
आज सुद्धा मैदानामध्ये. बरोबर आहे.
तर बघूया आता पुढच्या मैदानात.
आणि आता बघितलं मी भरपूर सारी मैदानाला परत जातोय हारण्या. आज पैरा कोण होता सांगाल का तुम्ही?
आज पायरा होता घोटचा सर्जा.
सर्जा होता.
हो, त्यांची इच्छा होती का हरण्यानं ती पलू, माझी इच्छा होती आणि दोघा मिळून आमचा दोघांचा वैयक्तिक बोलणं झाला आणि आज आम्ही दोघांनी पण नाव दिला होता बिंजोरला, पण जोड नसल्यामुळे आम्ही काढून घेतला ना आज वापस रिटर्न निघलो.
आणि सावली मैदानाला कोण होता पैरा?
सावली मैदानाला जितेश शेटकालन यांचा सैराट होता, घेसरचा सैराट होता.
म्हणजे घेसरकरांचा सैरा.
म्हणजे आज पण जी बैल आपली इथं मुंबईला टॉपची बैल जी बिंजोरला पळू राहिल्यात तीच आपल्याला पायऱ्यात आहेत, कारण त्यांनाही कुठेतरी वाटतं का हरण्याच्या ह्याच्यात पळणं आपल्याला चांगल्यापैकी. तर मग आमचा दोघांचा बोलणं झाला घोट आणि आपला की आपण एकत्र पळू.
अवघड आहे म्हणजे. बरोबर.
कधी गाडी पळालेली नव्हती, ती पळवण्याचा विचार केला, पण आज योग गाडी जुळाली नाही.
आणि तो पण अपयश आला. बरोबर आहे.
हम्म.
कुठेतरी गाडी जुलून पण आली होती, पण कुठेतरी जोड नाही झाला.
हो
तर कसं बघता म्हणजे आता मुंबईला खूप सारी मैदानं होतात, आता कोरेगावचा हिंद केसरी नक्कीच सर्वांना आवडेल की हरण्या तिथं पलावा आणि तुम्ही नक्कीच नियोजन केलं असेल.
हो, हा नियोजन आपण केलेलं आहे, चांगल्याच बैलाचा केलेला आहे आणि माणसंही आपली एकदम जवळची आहेत आणि कुठेतरी आपल्याला आदर्श घेण्यासारखी माणसं आहेत. म्हणजे जुन्या कालची जुनी माणसं आणि त्यांच्या जोडीला जी आज त्यांचे नातवंड जी नवीन आहेत त्यांनी आणि आम्ही पैरा घडून तिथं शिन पलवण्याचा नियोजन केलेलं आहे.
बरोबर. तात्यांच्या दोन आठवणी सांगा ना काही.
तात्यांची आठवण म्हणजे तुम्हाला बोललो ना मी मागच्याच वेळेला बोललो की या मैदानात आला तर तात्या नाही आहेत असं वाटतच नाही, म्हणजे तात्या आहेत, कारण या पद्धतीने सगळ्या काही गोष्टी. आणि बोनवली बोलला तर काय एक नामचीन मैदान आणि बोनवलीचे तात्या आणि तात्यांचं मैदान म्हणजे असं, तर तात्या बोललं तर म्हणजे असं की नाही असं वाटतच नाही, कारण आज पण आम्हाला तात्यांचा एक आदर्श, तात्यांचे व्यक्तिमत्व आज पण डोळ्यासमोर आहे, त्याच्यामुळे तात्या नाही असं आम्हाला वाटतच नाही. आज पण तात्या आहेत आणि याच्या पुढे राहतील. तात्या आमच्या मनात मनातून कोणीच काढू शकत नाही.
बरोबर आहे. कुठेतरी हरण्याच्या पाठीवर पण मला वाटतं तात्यांचा आशीर्वाद आहे.
ना आहे ना आहे ना आहे, कारण मामाच माझे बोलला तर भाच्याच्या पाठी आणि भाच्याच्या जो पण काही असेल तर त्याच्यासाठी शंभर टक्के असणार.
चालेल, जास्त वेळ नाही घेत आता, भरायला घेतले. नक्कीच आता काही मैदानाला तुम्हाला जोर नाही झाला, पण माझी अपेक्षा आहे की नक्कीच हरण्याला एखाद्या मैदान मैदानामध्ये जोर व्हावा आणि त्याची एखादी लढत पाहायला मिळावा. कुठेतरी जे लोक बोलत होते ना की हरण्या का पळत नाही मुंबईला, त्यांना ते दाखव.
नाही होईल, जर एखादा नाव जरी कोणाचा डावीला जर चांगला पडला तर भले आम्ही नाव फिरून गाडी खेळू, पण वेल तशी नावाची पण येत नाही, त्याच्यामुळे ते गाडीच जुळत नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे आमच्यावर नाव फिरवा आम्ही बोलत नाही, आम्हाला ज्या ज्या काही गोष्टी नावांची ज्या ज्या माणसांच्या गरज आहे त्यांनी नाव दिलं तर मी पाच मिनिटं पण त्याला थांबवणार नाही, पण हा नाव फिरवून पण नावच नसल्यामुळे संधीच मिळत नाही.
म्हणजे नाव फिरवणार म्हणजे संधीच मिळत नाही.
त्याच्यामुळे चला असू द्या, कधीतरी आज ना उद्या खेळ होईल, खेळमध्ये हार जीत ही दोन्ही पेलवानांची कोणाची तरी ठरलेली आहे.
बरोबर बरोबर. चालेल, धन्यवाद आणि कोरेगावच्या साठी तुम्हाला शुभेच्छा.
चला, thank you.